परभणी प्रकरणाच्या निषेधार्थ मलकापुरात आंबेडकरी अनुयायांचा मोर्चा बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सूरज देशमुख यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार परभणी संविधान उद्देशिका विटंबना प्रकरणाचं लोण जिल्ह्यापर्यंत पसरलं असून मलकापूर येथे आंबेडकर अनुयायांनी उपविभागीय कार्यालयावर मोर्चा काढला यावेळी पोलीस प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली तसेच घटनेचा निषेध नोंदवून आरोपींची नार्को टेस्ट करण्याची मागणी करण्यात आली तसेच पोलिसांनी तात्काळ कोबिंग ऑपरेशन थांबवण्याची मागणी केली जर सरकारनं हे कृत्य थांबवलं नाही तर राज्यात उद्रेक होईल असा इशारा यावेळी देण्यात आला परभणी जिल्ह्यामध्ये परमपूजीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची प्रतिकृती असलेला जो स्थोल आहे त्या स्थोलची नासूस करून विटंबना करण्यात आली हा एका पद्धतीनं आपल्या राष्ट्राचा अपमान आहे आणि अशा पद्धतीनं अपमान करून श्रद्धास्थानांना मंदिरांना राष्ट्रीय प्रतीकांना पुतळ्यांना प्रतिमांना विटंबित करून समाजाच्या जनमानसाच्या भावनांचा जनक्षोभ व्हावा या दृष्टिकोनाने असे कृत्य केल्या जात असल्याचे लक्षात येते असं कृत्य करणाऱ्या माणसाला आपण फिरू म्हणून सोडून देतो वास्तविक पाहता त्याच्या एका ह्या छोट्याशा कृतीमुळे या अपराधामुळे या, या गुन्ह्यामुळे सबंध जनजीवन विस्कळीत होते राष्ट्राची हानी होते संपत्तीची हानी होते अनेक तरुणांचं आयुष्य बर्बाद होते म्हणून अशा घटनांकडे सरकारने सहजरितीने न पाहता ही विशेष बाब म्हणून अशा पद्धतीचा गुन्हा कोणीही करू नये जसे आपल्या कायद्यामध्ये नैतिकतेच्या विरुद्धचे अपराध असतात ज्यामध्ये जमानती होत नाही शिक्षाही भरपूर होते तातडीने निकाल लागतात आणि जेणेकरून जबरी शिक्षा ज्यामध्ये होत असते उदाहरणात्मक शिक्षा घडायला लागल्या तर अशा प्रकारचा प्रमाण गुन्हा कुणीही करण्यास धजावत नाही समाजामधील ना ना अशा या प्रवृत्तीला जर ठेचून काढायचं असेल तर सरकारने विशेष धोरण अवलंबलं पाहिजे पुतळ्यांची राष्ट्रीय स्मारकांची मंदिरांची श्रद्धा उपासना स्थळांची कोणत्याही पद्धतीने विटंबना केल्या जाणार नाही आणि ते करण्यास कुणी धजावणार नाही अशा पद्धतीने कायदा राबवणे हे अत्यंत महत्वाचं आहे देशाच्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणे हा राष्ट्रद्रोह आहे हा देशद्रोह आहे आणि म्हणून असा देशद्रोह ज्याने केला गटकारस्थान रचले याच्यामध्ये आणखी लोक देखील संमिलित असल्याची दाट शक्यता आहे म्हणून त्या गुन्हेगाराची टेस्ट करण्यात यावी या पाठीशी जे काही मास्टर असतील त्या लोकांवर ही कारवाई व्हावी त्यांनाही अटक व्हावी सदर प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावे जेव्हा जनक्षोभ होतो लोक रस्त्यावर उतरतात तेव्हा त्या मॉबमध्ये काही अँटी सोशल ॲक्टिव्हिस्ट घुसत असतात समाजकंटक घुसतात आणि ते राष्ट्रीय संपत्तीची लोकांच्या संपत्तीची जीवितांची हानी होईल अशा पद्धतीचे कृत्य करत असतात आणि हे केल्यानंतर ते पळून जातात लपतातही पण मग जे लोक निरपराध आहेत जे आपल्या घरी वस्त्यांमध्ये आहेत ते कोंबिंग ऑप ऑपरेशनमध्ये पोलिसांच्या या कारवाईला बळी पडतात आणि निरपराध लोकांवर अशा पद्धतीचा बळगा उचलणे हे अन्यायकारक आहे आणि म्हणून आज परभणीमध्ये जे काही कोंबिंग ऑपरेशन पोलिसांचं चालू चा आहे जी मारहाण चालू आहे आठ डिग्री सेल्सिअसमध्ये त्यांना कपडे काढून बसवण्यात आलं होतं दीडशे दोनशे लोकांना ताब्यात घेण्यात आलं आता तीनशे साडेतीनशे लोकांना आरोपी करण्यात आलं अशा पद्धतीचे आरोपींची संख्या वाढवली अमानवीय पद्धतीने त्या लोकांना ज्यांच्या भावना भडकवल्या गेल्या जे भावना भडकल्यामुळे जनक्षोभ होऊन रस्त्यावर आले अशा लोकांना अशा पद्धतीची शिक्षा न्यायालय ठरवील त्याच्या आधीच पोलिसांकडून दिल्या जात असल्या त्या घटनेचा आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो